मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवावर कट रचल्याच्या संशयित प्रकरणाने राज्यात खळबळ उडाली. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी सकल मराठा समाजानं केली. नांदेड जिल्ह्यातील सकल मराठा समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवले. या निवेदनात म्हटलंय की या प्रकरणाचा तपास विशेष तपास पथकाकडून करण्यात यावा आणि दोषींवर कठोर कारवाई करावी. याबाबत मराठा समन्वय नांदेडचे अध्यक्ष श्याम वाझडे यांनी माध्यमांना बोलताना प्रतिक्रिया दिली. पाहूया.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची हत्या करण्याचा कट जो रचलेला आहे, त्या प्राथमिक चौकशीमध्ये दोन आरोपींना गोंदी पोलीस ठाण्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन पोलिसांचं काम करत आहे, त्यांना सहकार्य करणं आमचं काम आहे. परंतु या चौकशीमध्ये जर कुठला हलगर्जीपणा केला आणि चोराला सोडून संन्याशाला फाशी द्यायचं जर काम या सरकारने केलं तर येणाऱ्या काळामध्ये मराठ्यांचं उग्ररूप या सरकारला बघावं लागणार. म्हणून आज एक दिवसीय धरणे आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालयांच्या मार्फत मुख्यमंत्री महोदयांना आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना एक निवेदन आम्ही सादर करणार आहोत. त्या निवेदनाच्या माध्यमातून आमच्या विशिष्ट मागण्या आहेत की जरांगे पाटलाच्या हत्येचा कट रचणाऱ्या या घटनेची चौकशी SIT मार्फत झाली पाहिजे, निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, खरे आरोपी त्याच्यातले शोधले गेले पाहिजे. जर एकदा कदाचित गोरगरिबांच्या कल्याणासाठी झटणारा मराठा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील हे राज्यामध्ये गोरगरिबांचं दीनदलितांचं काम करत असेल आणि त्यांना कायमचं संपवण्याचा कट जर कोणत्या राजकारणामार्फत घातला जात असेल तर त्या राजकारणाला मराठा समाजाचं आव्हान आहे, येत्या काळामध्ये कुठल्याही इलेक्शनच्या दरम्यान तू राज्यामध्ये फिरू शकणार नाहीस, अन्यथा मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावं लागणार आहे. जर एकदा कदाचित चौकशी अंती परळीचे आमदार धनंजय मुंडे याच्यामध्ये जर गवल्या गेले किंवा परळीचे आमदार धनंजय मुंडे याच्या गटाच्या कारस्थानामध्ये सहभागी असेल तर महाराष्ट्रातला सकल मराठा समाज परळीकडे कूच केल्याशिवाय राहणार नाही. कारण 5 कोटी मराठ्यांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील आहे. आज त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी मराठ्याच्या तळपायाच्या मस्तकाला लागल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांचं उग्र रूप या राज्यामध्ये पाहायला मिळेल. आजपर्यंत शांततेनं, संयमानं आणि शिस्तीनं मराठा क्रांती मोर्चे निघणारे कधी आक्रमक होतील सांगता येणार नाही. म्हणून मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला आमचं नम्र निवेदन आहे की तात्काळ आरोपींचा शोध घेऊन खरे आरोपी तुम्ही गजाआड करा आणि योग्य ती कठोर कारवाई करा, ही आमची आजच्या निवेदनाची मागणी आहे.